आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवासाठी राज्यातील वारकरी संप्रदाय अलंकापुरीत दाखल झालेत. वारकऱ्यांसाठी पुढील आठवडाभर ही पर्वणी असणार आहे. महाराजांच्या भजन, कीर्तन आणि प्रवचनांचं आयोजन आळंदी देवस्थान आणि ग्रामस्थांकडून करण्यात आलंय. तर 10 मे रोजी या सोहळ्याची सांगता होईल.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जन्मवर्ष सध्या चालू आहे आणि या जन्मवर्षाचं औचित्य साधून ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि आळंदीकर ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने 3 मे ते 10 मे या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन महोत्सव आणि संगीत महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी क्षेत्र आळंदी येथे करण्यात आलेलं आहे. आज दिनांक 3 मे रोजी सकाळी 6 वाजता ज्ञानेश्वरी पूजन आणि वीणा पूजन करून ह्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे.